नमस्कार, मी Rahul Kulkarni. एखादी घटना घडणं आणि त्याला माध्यमकर्मी म्हणून तुम्ही ते महाराष्ट्राला दाखवणं हे तुमचं कर्तव्य. पण त्या घटनेनंतर पुढं काय घडलं आहे याचा फॉलोअप घेणं ही जबाबदारी. आता जसं बघा, हा जो फलक तुम्हाला दिसतो की नाही, सुस्वागतमवाला, हा फलक तुम्ही लव्हे गावातला हा जो फलक आहे तो सोलापूर आणि धाराशिव दोन जिल्ह्याला फलक जोडणारा हा तोच फलक आहे जो तुम्ही स्क्रीनवरती बघताय की जो फलक हा पूर्णपणे पाण्यात बुडून गेला होता. आणि ह्या फलकाचं दृश्य हे महाराष्ट्राने बघितल्यानंतर लक्षात आलं की साधारणपणे 30 ते 40 फूट पाणी या भागामध्ये आहे. आता त्यामुळं काय झालं की लव्हेगाव तर चर्चेत आलंच, पण सीना नदीचा जो पूर्ण काठ आहे तो चर्चेत आला. आणि आज किती दिवस झाले महाराज पूर येऊन? 27-28 दिवसानंतरचं चित्र काय आहे बघा. हा बसस्थानक आहे, लव्हेगावचंच बसस्थानक आहे आणि त्या लव्हेगावच्या बसस्थानकातली ही स्थिती आजही तुम्हाला दाखवेल की परिस्थिती पुराची तेव्हा काय होती, है ना. की पाणी पुरवठा बसस्थानक नाव पण आहे त्याचं आणि तिथे सगळा गाळ जो साचून आलेला आहे तो गाळ तुम्हाला तसाच दिसतोय. ती अर्थात त्या काय आता त्या बसस्थानकला बसस्थानक म्हणण्यात सुद्धा काही अर्थ राहिलेला नाही आहे. त्याचबरोबर बसस्थानकाची ही बाजू बघा. काय नाव तुमचं?
वैष्णवी मोडेकर.
वैष्णवीबाई. कुठे चालले?
कुर्डवाडी.
हा, काय नाव हिचं?
कुर्डवाडी. तन्वी मोडेकर.
हा, आणि गाव?
तन्वी मोडेकर. लोहारा.
लोहारा, धाराशिव तालुका, धाराशिव जिल्हा.
हा हा. नाही, शेजारी.
हितवीला त्यात तिथं पूर आला नव्हता का?
हा. आलता.
भरपूर पैसे मिळाले म्हणून सरकारचे.
नाही, आमचं घर नव्हतं पाण्यात गेलं.
नव्हतं, मग गावकऱ्याला मिळाले का?
हा, ज्यांचं घर पाण्यात.
बरं. याचा मला पाठपुरावा करायचा आहे की श्री देवेंद्र फडणवीस जे म्हणालेत त्याप्रमाणे खरोखर शेतकऱ्यांना मदत मिळाली का? मिळाली असेल तर किती मिळाली, आणखी का नाही मिळाली, किंवा मिळाली असेल तर शेतकरी आनंदी आहेत का? पण त्याच्या आधी ही परिस्थिती बघा, तुम्हाला जर अंदाज येईल. किमान या भागाने तरी अशा पद्धतीचा पूर पाहिलेला नाही. हे ऊस आहे. आता हा ऊस काय रानं खरवडून जाणं हा जो प्रकार म्हणतात ना तो असा आहे. आणि हे झाड बघा, ह्या झाडाच्या वर अजूनही तो जो गाळ आहे तो गाळ कसा होता ते तुमच्या लक्षात येईल. हे 20-22 दिवसानंतरचं चित्र आहे. अर्थात वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे, ही चांगली गोष्ट. आणि त्याबरोबरच ह्या पूरग्रस्तांची ही जी दिवाळी आहे ती दिवाळी खरं तर मला आता समजून घ्यायची आहे ती कशी आहे. आणि पुन्हा एकदा लव्हेगावचे आहेतच ग्रामपंचायत सदस्य, कुठे गेले विजयराव? या या इकडं. पैसे आले म्हणून एक भरपूर
अहो रुपया नाही साहेब, काय सांगायचे.
झालं सुरू.
कोणी येऊन गेलं, सगळे झाले, एक रुपया नाही.
हां चला.
उद्या सकाळ भात खायचं म्हणतं रुपया नाही.
नाही, खूप मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी पातळीवरची मदत.
केलं तर एवढं केलंय ना.
होय, सरकारची मदत आली की नाही?
नाही आणखी.
नाही,
आणखी
एक रुपया नाही.
सरकारचे नाही, सरकारची मदत आलेली
हा,
रुपयाला नाही, कोणाला नाही.
नाही एक रुपया सुद्धा.
रुपया नाही. अहो म्हणते ते
आता येईल कधी काय
थांबा थांबा.
नुसतं.
आता सरकारने सांगितलं ते
सांगता येत नाही, पण आजपर्यंत एक रुपया आलेला नाही आमच्या गावात.
बरं, थांबा थांबा थांबा.
अहो काय चाललंय?
पंचनामे झाले?
पंचनामे झाले, सगळे पंचनामे झाले.
बरं, चला पुढं. पंचनामे कशा कशाचे झाले?
शेतीचं झालं तर पण शेतीचं पिकाचं झालं,
पंचनामे झाले, असे पाठवले, सगळं केलंय.
हां.
घराचं झालं, फक्त खरडून जिमनी गेलेल्या आहेत का, त्या जिमनीत आम्हाला आता रानं वाढले, ती वापशावर आले ती, तर त्याच्यात दान करा ना.
हम्म. हम्म. हम्म.
उद्या ती रानं नीट केली आम्ही तर उद्या शासन म्हणणार आहे तुमचे पैसे बाबा, तुमची जिमनीच वाय वाटली म्हणजे खरडून गेलेलं नाही.
हम्म. बरोबर.
हा, मग ही शेतकरी एवढं कोड्यात पडले ते की खरडून गेलेलं शासन म्हणते बाबा 3-3.5 लाख देणार कुठं मनोरमाचं, पण जी पंचनामा बाबा 50 48 मनरेगाचं,
हम्म. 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 मनरेगा रोजगार हमी योजनेतनं पैसे द्यायचं ठरवलेलं आहे. हां.
हा मग जी 48,000 तुम्ही खरडून गेलेले जिमनीला देणार आहे त्याचं तर पंचनामा करून घ्या ना तुम्ही, त्याचं पंचनामा करायला पाहिजे ना लवकर.
हम्म. हम्म.
ती मनोरमाचं मिळू काय ती शासनाचा नियम आहे परत.
अहो काहीच केलं नाही
हम्म.
पण खरडून गेलेल्या जिमनीत, खरडून गेलेल्या जिमनी पंचनामा करणं महत्वाचं आहे.
ह्यांनी, नुसतं गंड पावडर लावली, बाकीचं काय केलं नाही.
हम्म.
नदीच्या कडेला बाबा गहू करायचा, हरभरा करायचा, आता रानात करायची, पेरणीची वाप चालू आहे आता, हरभऱ्याची पेरणी होईल, गव्हाची होईल, ते काहीच करायला नाही,
हम्म.
ह्याच्यामध्ये काय झाले सर माहिती आहे का, गावामध्ये जे
अडचण आली ह्याच्यात.
चला चला पुढं.
पडलेली घरं आहेत ती पूरग्रस्तांची, त्याचे पंचनामे झाले, शेतीचे पंचनामे पिकाचे झालेले आहेत.
हां. हम्म. हम्म.
काही पूरग्रस्त ग्रामस्थांना 10-10 हजार रुपये मिळालेले आहेत. साधारणतः 50+ लोकांना आमच्या गावात 10-10 हजार मिळालेले आहेत.
ओके.
उर्वरित काही लोकांची यादी बनवलेली आहे, ती यादी चालू आहे तहसील प्रशासनाचं वगैरे काम.
नाही, माझा प्रयत्न एवढाच आहे की जशी आणि जी वस्तुस्थिती आहे ती मुख्यमंत्र्यांना कळली पाहिजे. ते जेव्हा म्हणतात की फार्मर ID करून मग ते शेतकऱ्यांचे त्यांच्या नावावरती पैसे जायला पाहिजेत. आणि दिवाळीच्या पहिल्या पाण्याच्या दिवशी म्हणजे झालंय वसुबारस तर सुरू आहे. कधी आहे पहिलं?
हा, आता दिवाळीच्या आधी
ते झाली, कालपासून झालीच वसुबारस झाली,
हा हा
नुकसान भरा पाहिजे, पैसे देतो म्हणलं त्याचं.
वसुबारस कालच झाली ना. हा, एखादं झाली, दुसरी वसुबारस होती.
वसुबारस झाली. हां.
आणि शासनाने काय म्हणली होती पूरग्रस्ताला आता 28 दिवस झालं पाणी येऊन, की दिवाळीच्या आधी आम्ही नुकसान भरपाई देऊ, काय असेल ती देऊ, पण त्याला कुठं काही विषय झाला नाही.
हा,
त्यांनी पैसा आलाय, 40 लोकांना पैसे आले आमच्या गावात, पण ज्या दिवशी पंचनामा झाला तवा आलं, त्याच्यावर पुन्हा एक रुपया आला नाही.
अहो म्हणतात नुसतं काय करतच नाही ती राव, काय यांचं म्हणजे कामकाज एवढं लेटिंग चालतं ना.
बर.
मग राहिलेले लोक लागले ना.
अहो हे काहीच करू शकत नाही ती.
आता ऊसाची परिस्थिती काय आहे सध्या?
ऊसाचा आता ही ह्याच्यामध्ये गाळ साचलेला आहे आणि जी नदीच्या कडेचे ऊस आहेत का तिथं मात्र मोठ्या प्रमाणात खरडून गेलेलं आहे, रान खरडून गेलेलं आहे.
हम्म. हां. बरं, म्हणजे रान खरडून गेलेलं आहे. हम्म.
ते थोडंसं काय झालं, रान खरडून गेलेल्याचं आवाज तो शासनानं डिमांड दिलेली आहे 3.5 लाखाची, पण स्थानिक पातळीवर ते जे वेगळे वेगळे निकष आलेले आहेत त्यामुळे शेतकरी पण भ्रमित आहे की बाबा नेमके पंचनामे कसे होणार आहेत, आणि स्थानिक कर्मचाऱ्याला पण व्यवस्थित कल्पना नाहीत की ह्याचे पंचनामे कसे करायचे आहेत.
हम्म. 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 राईट. आणि मी याच ठिकाणी उभा राहून महाराष्ट्राला दाखवलं होतं की ही पूरपरिस्थिती कशी आहे. तो ट्रक जो खतानी भरलेला होता, तो ट्रक, जे खताचं दुकान पूर्ण पाण्यात होतं ते, आणि ते घर जे पूर्णपणे गाळाने भरलेलं होतं ते, त्याच ठिकाणी पुन्हा महिनाभरानंतर आढावा घेत असताना आजचं हे चित्र पुन्हा तेच आहे. या नुकसानीचा अंदाज साधारणपणे सरकारपर्यंत तर पोहोचला असेल, पण या पुरानं हा जो ट्रक होता तो इथेच उभारलेला होता. हे विजय ॲग्रो एजन्सी जी आहे ती परत ते दुकान पण हेच आहे. आणि मग मला वाटतं विजयराव, हे तुमचं दुकान ना?
हो हो, माझं.
बरं, आता हे सगळं काय पावसात भिजलेलं का?
नाही, पावसात भिजलेलं आहे.
हा
काही जेवढ्या थोड्याशा सापडलेल्या वस्तू ते नीट केल्या आपण धुवून वगैरे.
चालू आहे का कॅल्क्युलेटर?
हां, नाही नाही, बंद पडले कॅल्क्युलेटर.
ही बंद पडलेली यंत्रणा. बर, हे सगळं पूर्ण बंद पडलं.
सगळं सामान येणं, सगळं बाद झालं.
हे बंद पडलं, स्कॅनर वगैरे.
राईट. आणि आता हा जो जो ट्रक उभा होता त्यातला भिजलेला हा खत, आता ह्याचं काय होणार नाही पुढं?
काय नाही
ह्याचं काय होणार नाही, आपण ह्याला खड्डा खोदून टाकून देणार आहे,
हा खड्डा खोदून टाकून देणार.
टाकून देणार, पुरून टाकणार आहे.
फोडलं काय एखादं पोतं?
पोतं फोडून
बघा हे पूर्ण.
हे बघू काय ते आता दगड झाला असणार आहे सगळं.
बघायचं का? हो, दगड मातीसारखं झालं, दगड घट्ट झालेला आहे पूर्ण.
हा
नाही, दगडाने झालं.
हा
ठीक आहे, दगडाने झालंय ते.
3 दिवस पाण्यात होतं राव. हे त्यांनी गोडाऊनलाही तो खत ठेवलाय आणि हे त्यांचं दुकान आहे. आता प्रश्न असा आहे की याच्यातनं तुम्हाला इन्शुरन्स किती मिळाला विजयराव?
इन्शुरन्सचा क्लेम केलेला आहे, अजून काही क्लेम झालेला नाही.
पण तुमच्या CCचे काही पैसे मिळाले म्हणता ना?
CCचा दिलेला आहे, प्रपोजल दिलेला आहे, पण तो क्लेम झालेला नाही, फक्त पंचनामा वगैरे करून गेलेले आहेत.
बरं. आता मुख्यमंत्री असं म्हणाले होते की ज्यांचं घर पाण्यात होतं किंवा ज्यांची आस्थापना पाण्यात होत्या, दुकानं वगैरे, त्यांना तातडीनं 10,000 रुपयाची मदत मिळणार होती.
दुकान
ती आली आहे?
नाही नाही
नाही, 10,000 आलेलं नाही,
नाही नाही,
नाही आली.
नाही आले.
नाही नाही, नुसती अफवा केली हो, पैसे सोडलंच नाही,
आस्थापनेसाठी 50,000 सांगितलेले आहेत आणि ज्यांचं घर पाण्यात गेले त्यासाठी 10,000 सांगितलेले आहेत, पण ते पंचनामे वगैरे करून घेऊन गेलेले आहेत, पण आमच्या खात्यात पैसे आलेले नाहीत अजून.
हम्म. हम्म. हम्म.
अजिबात नाही.
हम्म.
पैसे सोडाय तयार नाही तू.
पण एक मात्र चांगलं झालंय आणि ते मला महाराष्ट्राच्या त्या दृष्टीनं सांगायला पाहिजे. ते चांगलं काय झालं आहे तर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या सामाजिक संघटना आणि व्यक्तिविशेष ह्या लोकांनी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये मदत आणून दिली. खरं आहे का नाही?
हा
हो, काय नाव तुमचं? विजयरावचे वडील आहेत. तुम्ही?
तानाजी दोनशे.
तानाजीराव. या बरं, मदत आली का नाही मला सांग.
आली मदत, आली आली आली.
काय काय आलं?
डाळ गुळ गिळ आपले आलेले.
हां, कटाळा आला ते मदत घ्यायची बी आता,
नाही, कटाळा मापात आलेला आहे, काय कटाळायचं नाही, मापात ती बी चार.
त्याच्यामुळे दिवाळी झाली पण बरी जोरात,
हा, दिवाळी चांगली झाली जोरात.
मदत मोठ्या प्रमाणात आहे.
लोकांच्या मदतीनं आपली दिवाळी जोरात आहे. काय काय आलं मला सांगा बरं.
दिवाळी जोरात. गहू, तांदूळ, ज्वारी, तांदूळ आले, ज्वारी, डाळ आली, साखर आली, तेल आलं.
गहू आला, तांदूळ आलं, अजून ज्वारी आली, अजून डाळ आली, तेल आलं. तेल किती आलं तुमच्याकडं?
मसाला आले
काय किलो किलोचं आलं पाकिट.
तुमच्याकडे 1 किलो झालं.
हा,
किलो किलोची 10 पाकिट आली काय?
नाही नाही, 1 किलोचं एक पाकिट आलेलं आहे.
एका किटमध्ये
म्हणजे एका किटमध्ये एक किट,
एका किटमध्ये एक येते.
अशा किती किट आल्या?
एक 5-6 किट आली.
6 किट आल्या. आणि कुठून जास्त मदत आली?
नाही, पूरग्रस्ताचे कोणी येऊन त्याला काय आलेले जे देऊन जाते ते खाजगी आलेले
म्हणजे खाजगी झालेली आहे सर, असं
पुण्यावरून
सगळ्यात जास्त
खाजगीकरणाचे
कोणी
खाजगी सामाजिक संस्था ज्या आहेत ना,
सरकारी नाही आणखी.
सरकारनं अजून काय आमची पोळी, चपाती
सरकारने
अरे लय तुम्ही सांगितलं सरकार, इकडे जरा उभं राहा जरा. सरकारचं कळलं तुम्हाला, काय दिलं नाही सरकारनं, लोकांनी दिलं का नाही?
अहो, लोकांनी भरपूर दिलं.
हा, काय काय दिलं लोकांनी?
पण आमची अपेक्षा जी मोठी होती सरकारकडे ती आम्ही
आता ते झालं, मला यायला इथपर्यंत वास हो, पण लोकांनी काय काय दिलं ते तर लोकांचे तर आभार मानू की.
आमचं नुसतं पोट भागून चालतं का? आमची काळ्या आईला कोण निवड दावाय सांगा की.
होय, बरोबर, होय.
ते लय मोठा निवड आहे.
थांबा. थांबा.
हे आमच्या पोटाचा लवकर प्रश्न
तुमचं पूर्ण नाव काय?
गौरव त्र्यंबक चव्हाण.
कोणी शिकायला आहे का शाळेत?
नाही, मुलगा आहे की.
मुलगा?
आहे की.
काय करतो मुलगा?
शाळेला शिकतोय.
त्याला वह्या पुस्तकं काय आलीत का?
काय नाही, तसलं काय नाही आलेलं.
बाहेरनं वह्या पुस्तकं आली का गावात?
आलेत, आले.
हा?
कितवीला आहे तुझ्या? जिल्हा परिषद शाळेला आले.
लहान मुलाला.
जिल्हा परिषदला दिलेली आहे.
लहान.
जिल्हा.
लोकांनी दिली.
नाही, आता एक घर म्हणून जर आपण बघितलं तर घरात एका लोकांकडनं किती मदत आली एक घर म्हणून जर बघितलं तर? कारण त्याचे आभार मानले पाहिजेत महाराष्ट्राचे, कारण महाराष्ट्रानं जात पात
लोकांनी दिलं, भरपूर दिलेलं आहे लोकांनी, सहकार्य भरपूर केलेलं आहे. तसं काय जे माणसाचं गेलं 4 दिवस आपलं हे करण्यासारखे
ह्याचं घ्या बाईट. मदतीची बाईट घ्यायची सर.
हा?
जगण्यासारखे दिलेलं आहे.
बाईट घ्या मदतीची.
संस्था त्या आहेत का, सांगलीची मदत आली, पुण्याची आली, कोल्हापूरची आली, पुन्हा इकडली बी काय आली तुमच्या ह्याच्यात
बाहेर मदत
व्हिडिओ झाल्यानंतर जास्त
भरपूर आली. तुमचं जे व्हिडिओ झालं का त्याच्यामुळे आमच्या गावाला खाण्यापिण्याचा विषय सगळा मिटलेला आहे.
पूर्ण ओळखायला लागली.
नाही, पण त्याच्याबरोबर
आणि विषय काय झाला, शाळेसाठी भरपूर सामान आलं. 3 शाळा आहेत त्या आमच्या गावात, वस्ती शाळा 2 गावातली आहे. तर शाळेला सगळे दप्तरासहित पेन सहित सगळं म्हणजे जी साहित्य लागतं ते भरपूर दिलं.
कंपास, पुस्तक, वह्या.
आमच्या कुरवाडीतली काही मोठी लोक आहेत, ह्यांनी सगळ्यांनी पैसे गोळा करून अशी आमची मित्रमंडळी सुद्धा काय अशी म्हणजे तालमीतली जी होती त्यांनी त्यांच्या त्यांच्या ह्याच्यातनं पैसे करून सगळे मोठे मोठे अधिकारी मुंबईहून सुद्धा आले.
एकनाथ शिंदेच्या
वा.
CIDची माणसं आली, ती स्वतः घेऊन आली. PSI 2-3 आलता आपलं मंगळवेढ्याकडली, सांगोला.
आणि हे प्रत्येक गावात जवळपास असं झालंय का फक्त लवे गावात जास्त
हो, नाही,
नाही, प्रत्येक गावात, सीनाकाठच्या सगळ्या गावात
सगळ्या गावात.
खाण्यापिण्याला भरपूर मिळालं. खाण्यापिण्याचा विषय झालेला आहे. फक्त शासनाच्या मदतीची वाट बघते ती कपड्यासाठी कुठं काय आता हे बाकीचं
हे रानं नीट करण्यासाठी, हे करण्यासाठी शासनाची आपल्या इथून शेतीच आहे ना.
शेतीचं नुकसान झालंय, फक्त नदीच्या कडेच आता जिमनी खरडून गेले की माणसाचं बसल्या बसल्या विषय होते ते की
कोल्हापूरच्या
हा, कोल्हापूर
कोल्हापूरचे आले, पुण्याचे मोठ्या प्रमाणात.
जिमनीचं खरडून गेलेले एकच विषय चर्चा चालू आहे आता लव्यात किंवा ही रानं नीट करायला, पेरण्या करायला, पण उद्या पेरणी केली तर तुमचं शासनाचा अधिकारी म्हणते ना इथं चाटलंच नव्हतं.
रानं नीट करायची, याच्यामुळं काय?
ठीक आहे, हा मुद्दा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी समजून घ्यायला हवा, कारण ते फार गांभीर्याने ह्या सगळ्या गोष्टीकडे बघतायत. त्यांनी तो GR पण सुधारित काढला, त्याच्यामध्ये स्पेसिफिकेशन्स दिले.
काही विरोधी पक्षांचं मंडळीचं म्हणणं असं आहे की वेगवेगळ्या सगळ्या योजना एकत्रित करून ते 35,000 कोटीचं तुम्ही पॅकेज जाहीर केले, प्रत्यक्षामध्ये तेवढं मिळणार नाही. पण ती जी कोरडवाहून बागायतीची तातडीची मदत होती ती तर अजून कोणाच्या खात्यावर
नाही, नाही, ते नाही कोणाच्या.
जिमनीचं आलंच नाही तो.
कसलेच पैसे आले?
एक रुपया आणि घराचं एक 50 5-50 लोकांना आले ते.
घराचं बी नाही आणि जिमनीचं बी नाही रुपया.
असा विषय नाही.
बाकी सगळी तशीच आहे ती.
ते आलं कधी पहिल्या दिवशी पंचनामा केलं तेवढंच आलं, त्याच्यावर एक रुपया आला नाही.
एक रुपया सोडला नाही सरकारनं.
आता
फक्त आशेवर थांबवलंय.
मग दिवाळी
दिवाळी
दिवाळी आता किट आले,
हे बाहेरच्या किटावरच दिवाळी झालेली आहे.
बातन झालच्या.
एकदम जमजम दिवाळी झालेली आहे.
जेमतेम का जोरात.
चांगली छान झाली.
जोरात म्हणजे आपलं लेकरा बाळांनी हे करण्यासारखं झालं.
दिवाळी जोरात झाली.
होय.
पुरा आलाय म्हटलं.
तुम्ही म्हणले कोल्हापूर.
दिवाळी भरपूर खाया पियाची वस्तू भरपूर आली ते
हे महाराष्ट्राचे आभार.
सगळ्यांचा देणाराचा बाबा आभार आहे.
हे पै पाहुण्यांचा आभार चांगला आहे तो. पण हे मूळ जी मेन मालक आहे ते मालक काहीच करत नाही. माझ्या बघायला
गाडी रोज असते का वेगात असते का कसं आहे का आज आहे माप?
हे कुठं ना कसं झालंय?
तुम्ही फेमस केलं त्यांना लय.
मेन मालकच का बसलाय हो. हे बाकीच्या देऊन किती देणार तोल चौक्यापुरती, पण हे बाकीचा कुठं ना लय मोठा आहे.
आणि ही आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातली पूरग्रस्तांची दिवाळी यासाठी दाखवतोय की 2-3 महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक तर लॉंग टर्ममध्ये, जसं आता विजयरावांचं हे दुकान आहे, हे लॉंग टर्म नुकसान आहे, दीर्घकालीन झालेलं नुकसान आहे. याची भरपाई तुम्ही कशी करणार हा खरा प्रश्न आहे. अर्थात कोणतंही सरकार हे कोणालाही 100% मदत देऊ शकत नाही, हे जरी मान्य केलं तर धोरणात्मक काही गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. एक, जेव्हा असं नुकसान होईल तेव्हा धोरणात्मक असं एक तुम्हाला धोरण बनवावं लागेल की तातडीनं मदत पोहोचवण्याच्या दृष्टीनं काय करता येईल. दोन, मुख्यमंत्र्यांनी जो GR काढला आहे त्याचं तातडीचं अंमलबजावणी म्हणून काय करता येईल. तीन, ज्यांची रानं खरवडून गेलेली आहेत, वाहून गेली आहेत, त्यांच्या संदर्भामध्ये गावनिहाय तुम्हाला आराखडा करून पुढच्या महिन्याभरामध्ये, 2 महिन्यामध्ये त्यांना काय मदत करता येईल MREGSमधनं. तीन, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या उपाययोजना सरकारने घोषित केलेल्या आहेत त्या खरोखर लाभार्थ्यापर्यंत आणि योग्य माणसापर्यंत पोहोचत आहेत का, सरकारी यंत्रणा काम करते आहे का, हे तुम्हाला बघावं लागेल. पण काही असो, महाराष्ट्राचे आभार आहेत की महाराष्ट्रानं जात पात धर्म न पाहता, लिंगभेद न पाहता, कोण मराठा समाजाचा आहे, कोण ब्राह्मण आहे का कोण महार आहे का कोण मांग आहे हे न पाहता ती मदत केली. आणि हाच महाराष्ट्र आहे, बरोबर आहे की नाही? हे तर मला मान्य केलं पाहिजे. आज ह्या दिवाळीच्या आमच्या कव्हरेजमध्ये पुढचे काही दिवस तुम्हाला या पूरग्रस्तांची दिवाळी दिसणार आहे. ते केवळ धोरणकर्त्यांना योग्य ती दिशा मिळावी आणि महाराष्ट्र कसा संघटितपणे उभा राहतो ते दिसावं म्हणून. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi. आपल्या गावाचं नाव आहे लव्हे, लव्हे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.